नमस्कार मंडळी, कसे आहात? मी धैर्यशील पवार, yoga सर्टिफिकेशन बोर्ड व आयुष मंत्रालय भारत सरकार प्रमाणित yoga वेलनेस इन्स्ट्रक्टर आहे. तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे तो योगिक श्वसन म्हणजे deep breathing कसं करायचं. तर सध्या खूप योगिक श्वसन किंवा deep breathing हे खूप महत्वाचं आहे. तर खूप माहितीपर आणि उपयुक्त असा व्हिडिओ होणार आहे. शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा, खूप तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. तर योगिक श्वसन deep breathing का करायचं ते आपण पहिल्यांदा पाहूया. तर सध्या काय झालं आहे की सर्वांना म्हणजे 80 ते 90% लोकांचं शॅलो ब्रीदिंग आहे. शॅलो ब्रीदिंग म्हणजे काय? उथळ श्वास किंवा छोटा श्वास म्हणतो आपण त्याला. तर सध्याचं जे राहणीमान आहे, त्याचबरोबर तुमचं खानपान, त्याचबरोबर मेहनतीची कामं राहिली नाहीत, व्यायामाचा अभाव जिथं आहे, त्याचबरोबर प्राणायामाचा अभाव, त्यामुळे शॅलो ब्रीदिंग होतं. शॅलो ब्रीदिंग जर शॅलो ब्रीदिंग मध्ये काय होतं की तुम्ही कमीत कमी ऑक्सिजन घेता व कमी कार्बन डायऑक्साईड सोडता, त्याच्यामुळे तुमचं जे डायफ्रॅमचं जे काम आहे ते पूर्ण क्षमतेने होत नाही. मग त्याचा इफेक्ट जो आहे तो तुमच्या रेस्पिरेटरी सिस्टीमवरती पडतो. रेस्पिरेटरी सिस्टीमवरती त्याचा इफेक्ट पडला म्हणजे ती कमकुवत होते रेस्पिरेटरी सिस्टीम, आणि रेस्पिरेटरी सिस्टीम कमजोर झाली की तुमची सर्क्युलेटरी सिस्टीम पण त्यामुळे प्रभावित होते. त्यामुळं एनर्जी किंवा तुमचा जो ऑक्सिजनेटेड ब्लड सप्लाय जो आहे तो व्यवस्थित जात नाही, पोचत नाही शरीराच्या भागांना. मग त्यामुळे काय होतं की तुमची immune system जी आहे, रोगप्रतिकारक शक्ती, ती कमी होते आणि WBC जो आहे त्याला पण त्याच्यावरती प्रभाव पडतो. मग ज्यावेळेस तुमची immune system आणि WBC बिघडतात त्यावेळी तुमची रोगांना तुम्ही लवकर बळी पडता. व्हायरसेस आले किंवा थोडंसं हवामानात बदल झाला तरी सर्दी खोकला होणं, त्याचबरोबर जास्त जनसंपर्कात आला तरी त्रास होतो. तर काय होतं की तुमचं समजा तुम्ही आजारी पडला, आजारी पडल्यानंतर डॉक्टरांकडे गेला, जर 3 दिवसात ट्रीटमेंटमध्ये तुम्ही बरे होणार असाल तर तुम्ही त्याला 5 दिवस किंवा आठवडा घेता. मग बरे होण्याचं जे प्रमाण आहे ते जास्त काळावरती जातं. त्याला कारण काय आहे तर शॅलो ब्रीदिंग. तर शॅलो ब्रीदिंग जे आहे ते सुधारणं खूप महत्वाचं आहे. तर आपली जी रेस्पिरेटरी सिस्टीम आहे, रेस्पिरेटरी सिस्टीम शॅलो ब्रीदिंगमुळे प्रभावित होते. कारण काय होतं की तुम्ही कमी ऑक्सिजन घेतल्यामुळं ऑक्सिजन ब्लडचं प्युरिफिकेशनचं कार्य व्यवस्थित होत नाही. ब्लडचं प्युरिफिकेशन व्यवस्थित नाही झालं म्हणजे काय होतं की तुमची रेस्पिरेटरी सिस्टीम बिघडल्यामुळे तुमची सर्क्युलेटरी सिस्टीम जी आहे ती बिघडते, ती प्रभावित होते रक्तप्रवाह जो आहे तुमचा ऑक्सिजनेटेड ब्लड आहे ते शरीराच्या सर्व भागांना त्याची आवश्यकता असते. जसं की तुमचं मेंदू झाला, ब्रेन झाला, ब्रेनला पण त्याला आवश्यकता असते. जर तो पुरवठा मंदावला, कमी पडत गेला की मग त्याच्यामध्ये मग तुमचं पॅरालिसिस होणे, अर्धांगवायूचे झटके येणे, त्याचबरोबर हृदयाला कमी प्रमाण झालं तर हृदयाचं पण तुम्हाला पुन्हा पुन्हा त्रास व्हायला सुरुवात होते. हात, पाय, शरीराच्या सर्व भागांना ऑक्सिजनेटेड ब्लडची आवश्यकता असते. त्यामुळं त्यासाठी शॅलो ब्रिदिंग मधून बाहेर पडणं खूप महत्वाचं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही तुमचा जो श्वास आहे, शॅलो ब्रिदिंग मध्ये काय होतं की तुमचं कमी ऑक्सिजन आणि कमी कार्बन डायऑक्साईड तुमच्याकडून सोडला जातो. म्हणजे नेमकं काय होतं की समजा तुमच्या शरीराला 100 cc ची आवश्यकता आहे उदाहरणार्थ श्वासाची, तर तुम्ही किती घेता? 40 ते 50% सीसी श्वास घेतला जातो. मग हा पूर्ण क्षमतेने घेतला जात नाही. त्यामुळं म्हणजे एक सिस्टीम तुमची कोलॅप्स झाली की त्याचे परिणाम इतर सिस्टीम्स वरती शरीराच्या होतात. तर त्यासाठी आपण आपला जो प्राण आहे, जो श्वास आहे, तो स्ट्रॉंग करणं खूप महत्वाचं आहे. कारण प्राण म्हणजे आपला श्वास ही जीवनी शक्ती आहे. प्रत्येक शरीराच्या हालचालींना प्राण लागतो, प्राणाशिवाय जीवन नाही. म्हणजे तुम्ही डोळ्याची हालचाल, पापणी तुमची खालीवर करायची म्हटलं तरी प्राण लागतो, डोळ्यांनी पाहायला प्राण लागतो, नाकांनी तुमचा श्वास किंवा तुमचा गंध घ्यायला सुद्धा प्राण लागतो. त्याचबरोबर जिभेने चव घ्यायला, कानांनी ऐकायला, हातापायांची हालचाल, प्रत्येक गोष्टींना आज प्राण आवश्यक आहे. तर तो जर प्राण स्ट्रॉंग असेल तर तुमची immune system चांगली राहते, WBC तुमचे स्ट्रॉंग राहतात, तुम्ही कोणत्याही रोगांना, आजारांना, व्हायरसेसला बळी पडत नाही. तर आपण आज पहिल्यांदा हे जे शॅलो ब्रिदिंग मधून नॉर्मल ब्रिदिंग आणि त्यानंतर deep breathing, योगिक श्वसन कडे जाणार आहोत. तर हा जो आहे हा 3 स्टेज मध्ये करायचा प्राणायाम आहे, deep breathing जे आहे, योगिक श्वसन जे आहे. तर सुरुवातीला नॉर्मल ब्रिदिंग जे आहे म्हणजे तुमचं काय होतं, पहिल्यांदा शॅलो ब्रिदिंग कसं होतं ते सांगतो. शॅलो ब्रिदिंग काय होतं की तुम्ही फक्त वरच्यावर श्वास घेता, छोटासा श्वास घेता आणि लगेच सोडता, असं म्हणजे तुम्हाला त्याची जाणीव होत नाही. जाणीव झाली पाहिजे ती. आज जपानमध्ये, जपानी भाषेमध्ये त्याला तानदेन म्हणतात. तर हा योगिक श्वसन deep breathing केलं जातं, त्यामुळे जपानी लोकांचं आयुर्मान पण खूप चांगलं आहे. तर आता आपण पहिल्यांदा हे 3 स्टेज कुठल्या कुठल्या आहेत ते पाहूया. योगिक श्वसनमध्ये एक पहिलं जे आहे ते ॲबडॉमिनल ब्रिदिंग, दुसरं जे आहे ते चेस्ट ब्रिदिंग किंवा त्याला थोरॅसिक ब्रिदिंग म्हणतात, आणि तिसरं जे आहे ते कॅव्हॅक्युलर ब्रिदिंग, म्हणजे तुमच्या शोल्डरच्या वरून ब्रिदिंग केलं जातं. तर हे तिन्ही एकत्र ब्रिदिंग करणं म्हणजे योगिक श्वसन किंवा त्याला deep breathing म्हणतात. तर आपण पहिल्यांदा एक एक ब्रिदिंग शिकूया आणि त्यानंतर मग हे तिन्ही एकदम करूया.
त्यानंतर तर चला आता आपण सुरुवात करूया पहिल्यांदा ॲबडॉमिनल ब्रिदिंग मध्ये. ॲबडॉमिनल ब्रिदिंग म्हणजे काय, तर तुम्ही सुरुवातीला तुमचा उजवा हात घ्या किंवा डावा हात घ्या, तो बेंबीच्या वर पोटावरती ठेवा आणि पहिल्यांदा एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सोडा. जेवढं पोट आत जाईल तेवढं एक्झलेशन वरती काम करा. त्यानंतर इनहेल करा. तर हे झालं ॲबडॉमिनल ब्रिदिंग. याच्यामध्ये तुम्ही काय करायचं, शक्यतो एक्झलेशन वरती जास्त लक्ष द्यायचं. तुम्ही एक्झलेशन वर जास्त लक्ष दिलं की आपोआप इनहेलेशन तुमचं सुधारतं, इनहेलेशन चांगल्या पद्धतीनं होतं. तर हे झालं ॲबडॉमिनल ब्रिदिंग. म्हणजे तुम्ही पोटाच्या खालपर्यंत, बेंबीच्या खालपर्यंत तुम्ही तुमचं पोट आतमध्ये श्वास भरता आणि श्वास सोडता. तर हे झालं ॲबडॉमिनल ब्रिदिंग. त्यानंतर जे आहे ते पुढचं जे आहे ते आपण चेस्ट ब्रिदिंग पाहणार आहोत किंवा त्याला थोरॅसिक ब्रिदिंग म्हणतात. तर थोरॅसिक ब्रिदिंग मध्ये काय करायचं की सुरुवातीला तुम्हाला सराव होण्यासाठी तुमचे हे दोन्ही हातांचे अंगठे जे आहे ते इथं काखेमध्ये चेस्ट जवळ ठेवायचे आणि हे दोन्ही हात चेस्ट वरती ठेवायचे असे, आणि एक दीर्घ श्वास घ्यायचा, सोडताना तुमची छाती आत आली पाहिजे, बोट जवळ आली पाहिजे. पुन्हा श्वास घ्यायचा. तर हे झालं थोरॅसिक ब्रिदिंग किंवा चेस्ट ब्रिदिंग. हे सगळे ब्रिदिंग आज आपण पहिलं ॲबडॉमिनल बघितलं, आपण चेस्ट ब्रिदिंग बघितलं. ह्यात पूर्ण पूर्ण क्षमतेने तुम्ही श्वास घेताय, पूर्ण क्षमतेने श्वास सोडता, डायफ्रॅमचं कार्य चांगलं राहतं, खूप फायदेशीर राहतं हे. आणि आता जे पुढचं जे ब्रिदिंग बघतोय आपण ते कॅव्हॅक्युलर ब्रिदिंग. तर कॅव्हॅक्युलर ब्रिदिंग जे आहे ते शोल्डरच्या वरती केलं जातं. त्यासाठी तुम्ही रिलॅक्स एकदम तुमचे खांदे रिलॅक्स ठेवा आणि त्यानंतर श्वसन जे आहे ते तुमच्या वरून इथपर्यंतच चालतंय. हे जे श्वसन आहे याच्यामध्ये तुम्हाला इन्स्टंट ऑक्सिजन मिळतो. म्हणजे जे रनर्स असतात, खेळाडू असतात, त्याचप्रमाणे दम्याचे पेशंट्स असतात, त्यांना तर हे खूप फायदेशीर आहे. तर चला आपण कॅव्हॅक्युलर ब्रिदिंग करूया. कॅव्हॅक्युलर ब्रिदिंग करताना शोल्डर, हात ढिले सोडा.
तुम्ही शोल्डर असे उचलू नका, हे आपोआपच तुमचे उचलले जातील जसा तुम्ही वरच्या भागात इथे श्वास घेताल. आता याच्यामध्ये हे आपण तिन्ही बघितलं. आता हे तिन्ही एकत्र कसे करायचे ते आपण पाहूया. आता तिन्ही एकत्र करायला आता याची जी तुम्हाला हा जो आहे योगिक श्वसन डीप ब्रिदिंग, हे तुम्ही चेअरवर करू शकता, वज्रासनात करू शकता, सुखासनात करू शकता, पद्मासनात करू शकता तुम्ही. पण हे जे आहे डीप ब्रिदिंग जे आहे हे शक्यतो सकाळी उठल्यावरती जर केलं तर खूप उपयुक्त आहे. कारण सकाळी उठल्या उठल्या तुमचा प्रातर्विधी उरकला की लगेच याला सुरुवात करायची. एक 10 मिनिटं द्या, दिवसभर तुमचा चांगला जाईल, एकदम फ्रेश राहाल तुम्ही दिवसभर. चला तर आता आपण डीप ब्रिदिंगला सुरुवात करूया. डीप ब्रिदिंगला सुरुवातीला जो श्वास आहे तो छातीमध्ये घ्यायचा, पोटामध्ये घ्यायचा, त्यानंतर छातीमध्ये घ्यायचा आणि त्यानंतर इथं घ्यायचा. म्हणजे सुरुवात करताना इनहेल करताना पहिलं तुमचा पोटात श्वास आला पाहिजे, ॲबडॉमिनल ब्रिदिंग, त्यानंतर चेस्ट ब्रिदिंग आणि त्यानंतर हे कॅव्हिक्युलर ब्रिदिंग. आणि सोडताना त्याच्या उलटा क्रम करायचा. पहिलं तुम्ही कॅव्हिक्युलर ब्रिदिंग एक्झलेशन करणार शोल्डर पासून, नंतर चेस्ट पासून आणि नंतर पोटापासून. तर हे हळूहळू तुम्ही जेव्हा हे पहिले जे सांगितलेत मी सुरुवातीला सेपरेट सेपरेट, ते एकदा तुम्ही केले आणि मग नंतर हा एकत्र केला की तुम्ही एक महिन्याच्या आतमध्ये तुम्ही व्यवस्थित शिकून जाल किंवा रुटीन बसेल तुमचं आणि तुम्ही एका फ्लो मध्ये हे सगळं कराल. तर चला सुरुवात करूया. तर सुरुवातीला तुम्ही एक हात पोटावर ठेवा, एक हात छातीवरती ठेवा, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. माझ्याबरोबर तुम्ही एकदा करून बघा, लगेच तुम्हाला एका एका ह्याच्यातच सर्क्युलेशन मध्ये किती फरक जाणवेल ते बघा, खूप फ्रेश वाटेल. कंबर, पाठ, मान सगळी ताट ठेवायची. परत एकदा सांगतो, श्वास घेताना तुमच्या पोटामध्ये श्वास येईल पहिल्यांदा, नंतर छातीमध्ये आणि नंतर वरती मानेच्या वरती येईल, खांद्याच्या वरती येईल. आणि सोडताना पहिला खांद्याच्या वरनं सोडायचा, त्यानंतर छातीतून आणि नंतर पोटातून. एकदा परत एकदा आपण एक 2 राऊंड करूया.
तर अशा पद्धतीनं deep breathing, श्वसन ब्रीदिंग पाहिलं आपण. तर ह्या deep breathing, श्वसन ब्रिदिंगमुळे सगळा ऑक्सिजनेटेड ब्लड जो आहे तो सर्व शरीराच्या भागांमध्ये पोहोचतो. तुमच्या WBC strong होतात, immune system boost होते. तसंच त्याचबरोबर तुम्हाला हृदयविकाराचे झटके, अर्धांगवायूचे झटके, पॅरालिसिस यासारखे अटॅक्स, तुमचं अस्थमा, अस्थमॅटिक अटॅक, ह्या अनेक असंख्य रोगांवरती हे उपयुक्त आहे. तर रोज सकाळी बेडवरती तुम्ही उठला, प्रातर्विधी केला की तुमच्या बेडवर करा किंवा तुमच्या मॅट असेल मॅटवर करा, चेअरवर करा, 10 मिनिटं करा फक्त. खूप चांगला इफेक्ट तुम्हाला या योगिक डीप श्वसनमुळे मिळेल. तर आपला हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा व आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.